एका कॉलेजमध्ये शिकणारी एक तरुण होती, पदवीचं शिक्षण घेत होती आणि त्याच कॉलेजमध्ये शिकणारा एक तरुणसुद्धा होता. आता तो जो तरुण आहे त्या तरुणाला ती तरुणी आवडू लागली. बघता क्षणी तिच्या प्रेमात पडला आणि आता तिच्यासोबतच लग्न करायचं असा हट्ट त्यानं धरला. पण मात्र तिची तिच्यासोबत त्याची काहीही ओळख नव्हती, फक्त तिला बघितल्यामुळंच ते त्याला मोठ्या प्रमाणात आवडली होती. मग त्या मुलीला पटवण्यासाठी किंवा तिचा नंबर मिळवण्यासाठी या तरुणानं त्याच्या एका मैत्रिणीची साथ घेतली आणि तिच्या मैत्रिणीच्या माध्यमातून त्या तरुणीचा नंबर मिळवला. नंबर मिळवला, तिच्यासोबत संपर्क केला आणि संपर्क केल्यानंतर तिच्याशी तो गोड गोड बोलला आणि गोड गोड बोलल्यानंतर त्यानं तिला प्रेम असल्याचं सांगितलं. ती तरुणीसुद्धा त्याच्यासोबत प्रेम करायला तयार झाली. एकमेकांप्रती प्रेम तयार झालं. कॉलेजमध्येच लव्ह स्टोरीला सुरुवात झाली. मग आता ते फोनवर काय, वेगवेगळ्या ठिकाणी काय भेटू लागले, बोलू लागले आणि सातो जन्म साथ रहेंगे असं सांगू लागले आणि लवकरच लग्न करू असा निर्णय देखील त्यांनी घेतलेला होता. बघता बघता पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तो जो तरुण आहे त्याला सैन्य दलामध्ये नोकरी लागली. तो सैन्य दलामध्ये लागला आणि स तरुणीनं तरुणाचं नाव घरी सांगितलं की दोघा जणांना लग्न करायचं म्हणून. मग आता त्याला सैन्य दलामध्ये नोकरी लागल्यामुळं घरच्यांनीसुद्धा मंजुरी दिली आणि मंजुरी दिल्यानंतर या दोघांचं लग्न घरच्यांच्या मर्जीनं लावून दिलं. आता लग्न लावून दिल्यानंतर सगळं काही सुरळीतपणे पार पडलं. पण मात्र बघता बघता काही दिवस निघून गेले आणि काही दिवस निघून गेल्यानंतर ती जो नवरा आहे तो त्याच्या बायकोला घेऊन एका ठिकाणी एका परिसरामध्ये घेऊन फिरायला गेला आणि फिरायला गेल्यानंतर गाडीमध्येच नवऱ्यानं बायकोला भोगळं केलं आणि त्याच्यासोबत त्याचे चार मित्रसुद्धा होते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नागपूरमधील रामटेकमधील. या ठिकाणी या संपूर्ण गोष्टीला घटनेला सुरुवात होते आणि ती एका कॉलेजमधून होते. एका कॉलेजमध्ये शिकणारी एक भारती नावाची तरुणी आहे, या ठिकाणी राहत होती, पदवीचं शिक्षण घेत होती. तर त्याच कॉलेजमध्ये शिकणारा सचिन नावाचा एक तरुण होता. त्या तरुणाला सचिनला भारती पाहता क्षणी आवडली होती, पसंत पडली होती. आता लवकर तिच्यासोबत प्रेम करावं, तिच्यासोबत संपर्कामध्ये राहावं असं सचिनला वाटत होतं, म्हणून तो तिच्यासोबत संपर्क करण्यासाठी प्रयत्न करत होता. पण मात्र त्याच्या जवळच्या मैत्रिणीकडून सचिननं भारतीचा नंबर मिळवला, तिच्यासोबत संपर्क केला आणि तिच्यावर कशा पद्धतीचं प्रेम आहे हे त्यानं व्यक्त करून तिला सांगितलं. आता दोघांची ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि आता दोघांनी एकमेकांसोबत राहण्याचा निर्णय घेतला.
आणि निर्णय घेतल्यानंतर लवकरच लग्न करू असं सुद्धा ठरवलं. बघता बघता बरेच दिवस निघून गेले, त्यांचं पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं आणि पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सचिन हा भारतीय सैन्य दलामध्ये नोकरीला लागला. आता नोकरीला लागल्यानंतर त्यानं त्याच्या घरी सांगितलं, भारतीनं तिच्या घरी सांगितलं, घरच्यांनी दोघांचं लग्न लावून द्यायचं ठरवलं आणि दोन हजार बावीसमध्ये दोघा जणांचं लग्नसुद्धा लावलं. आता लग्न लावल्यानंतर सुखाचा संसार सुरू झाला. बघता बघता बरेच दिवस निघून गेले, महिने निघून गेले, दोन वर्ष झाले. पण मात्र दोन वर्ष झाल्यानंतर एक दिवस ती जी भारती आहे ती भारती अचानक एक दिवस बेपत्ता झाली. कुठं गेली, काय गेली, तिचा काही थांगपत्ता लागत नव्हता. तिचा नवरा हा ड्युटीला होता, सीमेवर होता, तर त्याची बायको कुठं आहे, काय आहे, काहीही पत्ता लागत नव्हता. आता जेव्हा भारतीच्या आईनं तिला फोन लावण्याचा प्रयत्न केला, संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण मात्र तिचा काहीही संपर्क झाला नाही. म्हणून तिला वाटलं काहीतरी गोंधळाची परिस्थिती आहे, नक्की काहीतरी घडलंय. म्हणून तिनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून फर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली. आता फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी संपूर्ण घटनेची चौकशी केली, भारतीचा मोबाईल नंबर ट्रॅक केला, ट्रेस केला, त्याचे संपूर्ण कॉल डिटेल्स तपासले. तेव्हा एका व्यक्तीचं नाव समोर आलं. एका व्यक्तीचं नाव समोर आल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण मात्र पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीने विचारलं तेव्हा त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. त्यानं सांगितलं की सचिनचं आणि भारतीचं लग्न झालेलं होतं दोन हजार बावीसमध्ये, पण मात्र लग्न झाल्यानंतर तो जो सचिन आहे त्याला आता तिच्या त्याच्याच बायकोची मैत्रीण आवडू लागली आणि तो तिच्या देखील प्रेमात पडला होता. दोघांचे प्रेमसंबंध निर्माण झालेले होते. आता त्या सचिनला पहिली बायको असताना त्यानं बायकोचीच दुसरी मैत्रीण पटवलेली होती आणि तिच्यासोबतसुद्धा प्रेमसंबंधामध्ये सगळं काही करण्याचं म्हणजे लग्न करण्याचा निर्णय घेतलेला होता. म्हणून त्यानं भारतीला घटस्फोट देण्याची मागणी केली होती, पण मात्र भारतीनं घटस्फोट देण्यासाठी नकार दिला होता. आता भारती त्याचं प्रेमविवाह म्हणजे प्रेयसी होती, तिच्यासोबत लग्न झालेलं होतं, पण तरीसुद्धा त्यानं आता दुसऱ्या तरुणीशी लग्न करायचं ठरवलेलं होतं. मग भारतीचा काटा काढायचा, ती आता राहिली तर त्याचं लग्न होणार नाही असं त्याला वाटत होतं. म्हणून त्यानं एक दिवस त्याच्या बायकोला फिरायला नेण्याचं ठरवलं आणि फिरायला नेण्यासाठी गाडीमध्ये बसवलं. आता गाडीमध्ये बसवल्यानंतर त्या गाडीमध्ये अगोदरच तिघंजणं त्या सचिनचे मित्र होते, ते गाडीमध्ये बस बसलेले होते. त्यानं त्याच्या बायकोला गाडीमध्ये बसवलं आणि तो त्या ठिकाणाहून त्याच्या बायकोला घेऊन मध्य प्रदेशमधील बेडा घाट परिसरामध्ये एक नर्मदा नदी आहे आणि त्या नर्मदा नदीच्या जवळ गाडी नेऊन उभा केली आणि गाडी उभा करून नेल्यानंतर त्याची जी बायको आहे भारती, तिचा गळा आवळला. गळा आवळून तिला ठार केलं आणि ठार केल्यानंतर तिच्या अंगावरचे संपूर्ण कपडे काढले आणि कपडे काढून तिचा मृतदेह नर्मदा नदीमध्ये फेकला आणि यामध्ये तिचा नवरा आणि नवऱ्याचे ते तीन मित्र अशा पद्धतीनं सहभागी होते.
नवऱ्यांना मित्राच्या मदतीनं बायकोचे सगळे कपडे काढून तिला ठार केलं होतं आणि तिचा मृतदेह नदीमध्ये फेकलेला होता. आता नदीमध्ये मृतदेह फेकल्यानंतर तो बऱ्याच अंतरावर वाहत गेला आणि वाहत गेल्यानंतर तो त्याच्या ड्युटीला कुठंतरी निघून गेला आणि इकडं त्याचे मित्रसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी गेले. पण मात्र इकडं भारतीची आई परेशान होती की त्यांच्या मुलीचा फोन का लागत नाही आहे, तिच्यासोबत संपर्क का होत नाही आहे, कारण की या अगोदर तिनं सुद्धा तिच्या आईला घडलेला प्रकार सांगितला होता की तिचं आणि तिच्या नवऱ्याचं जमत नाही आहे, ते दुसरं लग्न करण्याचं मागणी करतोय, त्यामुळं त्याच्या आईला शंका आलेली होती, म्हणून तिनं जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केलेली होती. आता पोलिसांनी द दखल घेतल्यानंतर तो जो आरोपी होता कॉल डिटेल्सवरून तपासलेला, त्याला पोलिसांनी अटक केली आणि त्याच्यासह अन्य तिघांनासुद्धा अटक केली. पण मात्र तो जो नवरा आहे तो अजूनसुद्धा फरार आहे आणि त्याला पकडण्यासाठी सुद्धा पोलिसांची पथकं रवाना झालेली आहेत. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. एकीकडं प्रेमविवाह करायचा आणि प्रेमविवाह करूनच त्या महिलेला धोका द्यायचा आणि तिला ठार करायचं, इथपर्यंत मजल या गोष्टीमध्ये त्या तरुणाची, त्या प्रियकराची गेलेली आहे. जमाना समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं काय घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये जे घडलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.